Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तांदळाची मस्तपैकी खीर बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं हे तांदूळ आहे. हे कोणताही तांदूळ घ्या, खाली इंद्रायणी घेऊ नका, इंद्रायणी म्हणून खूप चिकटच होत असते. हे बघा, तांदूळ धुवून मस्तपैकी पंख्याखाली वाळवून मी हे भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतल्यानंतर बघा हे लालसर कलर झालेला आहे. हा हा तांदूळ मिक्सरमधून काढून घ्यायचा, म्हणजे एकदम सरसरीत खीर आपली चांगली चविष्ट होत असते. त्यासाठी मी हे घेतलेलं साहित्य, हे मी ड्रायफ्रूटचे काप घेतलेले, हे ड्रायफ्रूटची पावडर घेतलेली आहे, हे वेलची वेलची कुटून थोडीशी घेतलेली आहे ओबडधोबड, हे खोबऱ्याचे काप घेतलेले, हे लागल तेवढे आपल्याला तूप, गावरान तूप घेतलेले आणि ही साखर घेतलेली आणि हे दूध, हे दूध आपण घालायचं आहे. दूध गरम करून थंड करून घालायचं, म्हणजे आपली खीर चांगली होत असते. त्यासाठी मी हे थंड करायला दूध ठेवलेलं आहे. हे दूध आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी बारीक करणार आहे. बघा, हे मी मिक्सरमधून ह्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. लय पण पिठासारखं नाही, गरगरीत करून घेतलेलं आहे मी. आता ह्याची मी खीर बनवून तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यामध्ये मी तूप घालते. आपण एवढेच तूप आता घालायचं, नंतर शिजल्या शिजल्यानंतर थोडं वरून तूप घालायचं. आता हे माझं तूप गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी हे खोबऱ्याचे काप केलेले घालते. मी गॅस बारीकच केलेला आहे. हे पटकीना पटकीना लाल होत असते म्हणून मी गॅस बारीक करून घेतलेला आहे. खोबरं लगेचच लाल होत असतं. बघा, हे बघा खोबरं किती छान लाल व्हायला लागलेलं आहे. आता मी हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेते. परत आपलं खीर शिजवताना परत खोबरं आपलं ते त्याच्यामध्ये शिजणार आहे. ह्यामुळे मी आता हे काढून घेते. ह्याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूटचे काप घालते. ड्रायफ्रूटचे काप घातल्यानंतर गॅस एकदम आपल्याला ड्रायफ्रूटचे काप भाजून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर मध्ये दूध घालायचं आहे. गॅस मी एकदम बारीक करून घेते. ह्याच्यामध्ये मी दोन वाट्या दूध घातलेलं आहे. आपल्याला पातळ पाहिजे तर आपण अजून एखादी वाटी घालू शकतो. गॅस माझा आता थोडा मी बंद करून घेतलेला होता, आता परत चालू करून घेते.
हे दुधाला माझ्या उकळी आल्यानंतर आपण ही घेतलेली ड्रायफ्रूटची पावडर, साखर आणि वेलचीची पूड घालायची, म्हणजे एकदम मस्तपैकी लागतं. आणि आपल्या जवळ अजून कोणते ड्रायफ्रूट असले तर आपण घाला. माझ्याजवळ जे होते बदाम ते मी घातलेलं आहे. आता ह्याला उकळी आल्यानंतर मी वेलचीचे चार पाच तुकडे कुटून घेतलेले ते घालते. बघा किती छान दुधाला उकळी आलेले आहेत. ह्यामध्ये मी ड्रायफ्रूट आणि ही वे माझे ड्रायफ्रूटची पावडर आणि वेलचीची पावडर ह्याच्यामध्ये मी घालत आहे. आता गॅस बारीक करत आहे. गॅस बारीक करून आपण जे करून घेतलेले खोबऱ्याचे तुकडे ते पण घालायचे. हे बघा छानपैकी हे आता शिजते. अजून साखर आपली घालायची राहिली होती, साखर आपण घालूया. आपल्याला जसं गोड लागतं तसे आपण साखर ह्याच्यामध्ये घाला. गोड पाहिजे तर गोड करा, कमी गोड पाहिजे तर कमी गोड करा. दुधाला माझ्या उकळी आलेली आहे. आता मी तांदळाची पिठीवरून फुरफुर करून घालणार आहे. जादा पण आपण बघा बघा असा घालू नका, नाहीतर ह्याच्या गाठी होतात. हा, एका हाताने हलवायचं आणि एका हाताने पिठी घालायची. ही खीर एकदा वेळा नक्की करून पहा, एकदम छान लागते खाण्यास, चवदार आणि चविष्ट लागत असते. हे आपण घालायचं एका हाताने आणि ढवळत राहायचं एका हाताने, म्हणजे खायला एकदम मस्तपैकी चव येते. आपल्याला जर वाटली घट आहे तर आपण अजून दूध घालू शकता, पाण्यात पण करू शकता, पण दुधामध्ये खूप चांगली चव येते, म्हणून मी दूध घातलेलं आहे. गाठी होऊन द्यायच्या नाही. हे बघा, हे मस्तपैकी गाठी फुटलेली आहेत. आता हे आपल्याला एकदम पाच मिनिटासाठी आपण ह्याला त्याची एक पाच मिनिटासाठी वाफ काढूया आणि मग मी आपणास दाखवते. ही माझी तांदळाची खीर शिजून मस्तपैकी तयार झालेली आहे. ह्याची बघा वाफ किती छान यायला लागलेली आहे मस्तपैकी. आता ही मी ह्याच्यामध्ये मी तूप ठेवलेलं तूप सगळं घालते, म्हणजे खायला एकदम टेस्टी आणि चवदार लागत असते. आता हे मी सर्व करू बाउलमध्ये एका काढून मग आपणास दाखवते. ही खीर मस्तपैकी झालेली आहे बघा, वाफ पण ह्याची निघालेली आहे छानपैकी आणि हे शिजलेली आहे छानपैकी. आता मी एका बाउलमध्ये काढून आपणास दाखवते. ही बघा माझी तांदळाची खीर एकदम मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घातल्यामुळे, तूप घातल्यामुळे ह्याला खूप मस्त चव येत असते. तुम्ही एक वेळ नक्की करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघितल्या बघितल्या लगेच लाईक करा, म्हणजे मला अजून नवीन नवीन रेसिपी बनवल्यास आनंद होत असतो. Thank you.